हवा मलिकनाथ मठ ह्यो बघा, कृष्णाचे आई वडील. तुम्हाला आता मी सगळं दाखवते भावांनो.
वो उसको पैर पकड़ के घुमा के उसको मार देता था.
चलो. हो का?
उसका ही है ना.
सगळे दाखवते मी.
अलग रखा है.
ए चला ग. अगं इकडं मस्त कसे पाण्यात देवत भारी बघायला आले बाई मी आता. अयो अयो अयो, सगळं अंधारच.
नमस्कार.
आता उजेड कसा करायचा? इथं तर दिसतच नाही. उजेड कसा करणार?
नमस्कार.
टॉर्च टॉर्च लावा.
पण हे नाही ना, आता चालू मोबाईल मध्ये तर करता येईना मला ते. जाऊ दे आता भावांनो. हो का, सगळं अंधारच आहे. अयो बघा.
टोकरे में लेके जाते.
अगं बाय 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 बाय.
कृष्णा को
हो का, किती भारी. उजेडच नाही तुम्हाला दाखवला. हो का, इथं कासव आहे पण दिसत नाही. अय बाई बाय बाय बाय.
एक गिरगिट.
हो का, किती भारी बघायला. नुसतं आता सगळे ह्याच्यात आलो तर आम्ही नुसतं अंधार किट आहे, अंधार किट.
लेकर अंदर आओ ना.
बघा इथं कृष्णाच्या.
आते हैं.
बाय बाय बाय. बघा किती भारी या. तुम्ही पण या भावांनो बहिणींनो इथं.
गोवा से
लय भारी मठ आहे.
फिर मैं आता हूँ लेने के लिए.
हो का?
ओरिजिनल वाटतं.
हो का, भालोबाई बसली इथं. ए, इकडे कर मोबाईल थोडा. ए सुंदरे. हो का इथं.
ये पूतना और कृष्णा.
हो का,
पूतना को मारा.
सगळं बघायसारखं या.
कृष्णा को लेके ये भाग रही थी और उसको दूध में काट लिया था कृष्णा ने.
कृष्णा ने दूध को काट काट के मार डाला इसको.
बघा किती भारी या.
कसे इसको लेके गोद में लेके भाग
वो मेरे को मालूम है, मैं देखा है, इसका सीरियल देखा है.
अरे.
शैतान है ना वो?
बघा किती भारी. लय बघायसारखं आहे सगळं सगळं सगळं.
बम भोलेनाथ महादेव.
हो का इथं महादेव का महादेवाची पिंड.
तिकीट लागবে ना?
इथं वाघ. ए वाघा, धरचीन फिरचीन नाही तर आम्हाला. ए तसं नसतेत करीत. हो का?
देखो माखन खाते हुए.
अंडे म्हणजे दहीच मडकं अडकवलं नाही
दही अंडे नहीं कृष्णा है.
का?
कृष्णा वो माखन चोरी करके खा रहे हैं.
किती भारी या.
माखन का भंडी नहीं.
आवडत नक्कीच हे करा बाई. तुम्ही पण या नक्कीच, बघायसारखं एकदम. इतकं भारी. हो का, सगळं आंध्र पारे असं ह्याच्यातून यायचं, सगळं पॅक केलेलं आहे. घाम घाम झाला माझ्या जीवाचा. हो का?
इतना दिन पुराना का है इसलिए.
हो का हत्ती
ये क्या है? ये क्या है?
लय लांब आहे बघायसारखं. तुम्हाला मी सगळं दाखवते.
वो भालू और मुंह खोला.
तर इथं सगळं अंधार आहे, इथं काही दिसत नाही बरं का. सगळं अंधार आहे, लाईटी वाईटी काही नाही तसले.
हेलो.
हो का, इथं धंड आणि मुंडकं बाजूला टाकलेलं.
बोले
नीचे देखो इसको, नीचे देखो.
इथं मच्छिंदर का मच्छिंदरनाथ आहे. बघा इथं महादेव.
हलवाई नहीं है उसको.
अ, किती भारी आहे.
हेलो
काय चालली ग बाई घेऊन तू? आम्हाला तर दे.
हेलो.
हो का, सगळं किती किती भारी बनवलंय.
हाँ. ए जेरी, रुक, तेरा भाई आ रहा है, रोहित आ रहा है,
अरे बापरे.
उसको बोलने का अंदर से, अंदर से आओ.
आ रहा है, अंदर से आ रहा है. बोलो नाक के अंदर आओ, नाक का अंदर आओ,
हो का,
इसका अंदर घुस के बैठेगा, चुप के बैठेगा इसके अंदर.
चलो आएगा तब तक आ जाए, चले जाएंगे थोड़ा थोड़ा.
मेरा काम गर्दन छोड़ देगा, इसका अंदर बैठेगा तो.
तर पाणी काय बघायसारखं आहे. महादेवा, जरा मग संकट जाऊ दिलंय, संकट येऊ राहिले तर मग दुश्मन लोक लय माझ्या मागं लागलेत, त्यांना काहीतरी कर. आता मी चालले काय कुंकड निघायचं हे बी कळा ना भावांनो बहिणींनो, काय सांगायचं तुम्हाला, कुठून कुंकड जायचं तर काही कळत नाही. अयो काही तर तर कुठून कुठं जायचं काहीच कळत नाही. अंधार अंधार आहे बापरे. का आता इथं थोडा उजेड आहे, पाणी का महादेव. अरे महादेवा का काय चालली माझ्या जीवाची हाल महादेवा, जरा माझ्याकडे लक्ष ठेव. अयो भावांनो बहिणीनो, घाम घाम झाला माझ्या जीवाचा सगळा, काय सांगायचंय. हो का, किती भारी बघायला बघा. आता किती वर जायचंय अजून काय माहित. वर आहे का जागा जायला? हाय हाय. काय करते आता, थोडं बसून घेते मला ना. अय चला बाई जाते मला सोडून, मला कुंकड निघायचं तर काही कळत नाही आधीच.
शंभो महादेवा. आय, अरे कुठे गेले? आय, यायचं का नाही? तिथेच थांबणारच. आ भाऊ, भाऊ, चलो चलो वर चला लवकर, चला लवकर ना, तिथे जंगलात राहतात.
हाँ भाऊ, आओ. आई रोहित भाई आया, रोहित भाई आया, रोहित भाई आया.
हा बसले हा का?